राहुल्या, आज एवढ्या दिवसांनी अभ्यासाला येऊन लय भारी वाटतं. मला वाटलं नव्हतं की मी परत कधी प्रॅक्टिसला येईल, पण आज अभ्यासाला आले ना तर लय आनंद झालाय.
अंजे, खरा आनंद तवा होईल जेव्हा तुझ्या अंगावर आर्मीची वर्दी असेल.
तवा तर मी लय खुश असेल. राहुल्या, तुला एक विचारू का?
विचार की.
तू का करतोय माझ्यासाठी एवढं सगळं? कोण आहे तू माझा?
अंजे, कंदील आहे मी तुझा. जेव्हा अंधार असेल तेव्हा फक्त प्रकाश देईल आणि एक साथीदार म्हणून नेहमी सोबत असेल. अंजे, तुला एक सांगू?
सांग ना.
मला तुला आवडते.
मला पण तुलाही आवडतं.
अय अंजे, काहीतरी विचारणार होती.
हां.
विचार की मग. असं पुस्तकाला कोळे का मारते? तुझं एक कवा काय चालतं ना, काय कळत नाही.
राहुल्या, मी प्रॅक्टिसला यावी म्हणून तूच बाबाला म्हणाला ना? असं काय म्हणाला की बाबांनी मला लगेच प्रॅक्टिसला पाठवली?
नाही, मी काय नाही बोललो. तुला कसं माहीत मी बाबाला बोललो ते?
बाबांनी सांगितलं, पण तू काय बोलला हे नाही सांगितलं. राहुल्या, तू आधी तर लय भांडायचा ना माझ्यावर, मग आता एवढं सगळं का करतोय?
नाही माहीत.
सांग ना, मला ऐकायचंय. तू का करतोय हे समजा?
एक मैत्रीण म्हणून, आणि आपल्या एवढ्या भागात तू पहिली पोर आहे जी आर्मीत जायला एवढ्या जिद्दीनं मेहनत करते, अभ्यास करते, म्हणून करावंसं वाटतं तुझ्यासाठी.
एवढंच? अजून काय नाही?
काय नाही.
स्वप्नात बोलला तसा बोलला असता तर काय पैसे लागलं असतं का?
काय म्हटली का?
Thank you. तुझ्यासारखा कंदील प्रत्येक पोरीच्या आयुष्यात असला पाहिजे.
बर, आपण कावापासून बसलोय, पण अजून वायब्या आणि मिनी आलीच नाहीत.
ए रावल्या, अरे आलो आम्ही.
वायब्या काय घरी काय अंडी घालत बसलेला काय?
अरे नाही, बैलांना पाणी घालायला गेलतो आणि येता येता आलो या मिनी बरोबर बोलत.
मग बसा, करा अभ्यास.
I, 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 I. कल्पे, ऊन लईच झालंय ना?
यंदा पावसाळा बी लवकर आहे वाटतं.
मला बी असंच वाटतंय. जरा पाणी दे,
अरे देवा, पाणी संपलं वाटतं. येते घेऊन मी. हा
जरा लवकर ये.
हा हा आलेच. आओ आओ,
कल्पे, कल्पे, काय झालं?
हा भोंड आली हो,
अरे कल्पे, अगं काय होतंय?
भोंड आली.
एक आज चल, आज सावलीत चल जरा. हळू हळू,
हा उठते. ती बाटली हो.
असू दे असू दे. वय सावलीला बस, बस इथं हळू. थांब, मी पाणी घेऊन येतो.
ए आहे, का झोपले?
अरे शेतात भोंड येऊन पडले.
अगं तुला किती वेळा सांगितले उन्हात काम करत जाऊ नको म्हणून, तरी माझं ऐकत नाही.
थोडं राहिलं होतं, तुझ्या बापाच्याने उरकायचं नाही म्हणून मी उरकाय गेले होते.
अगं काम राहिलं बाजूला, पण हे भलतंच काय होऊन बसलं.
अरे साधी भोंड तर होती, त्याला काय होतंय तेव्हा. थांब, तुला भूक लागली असेल, मी एक भाकरी टाकते.
नाही, मला भूक नाही, आणि लागलीच तर मी चहा आणि बटर खाईल. तू आराम कर. आणि बाबा कुठं आहे?
म्हशीला पाणी घालाय गेलाय. देवाने एखादं पोर दिली असती तर सुखात आणि दुखात घरात हातभार लागला असता र.
मामी, पोर नाही म्हणून काय झालं? मी आहे ना, मी करल सगळी कामं.
तू हाय म्हणून आधार हाय. ज्याच्या घरची सून होशील ना त्याचं भाग्य उजळेल बघ.
बरं, तुम्ही आराम करा, मी सगळी कामं करते.
जा, तिला मदत कर, जा. जा जा.
करतो. माया,
हां,
thank you.
Thank you म्हणून तुम्हाला परक कर. मामी मला आपलं समजतात, पण तू नाही आपलं समजत.
अगं तसं नाही.
मग कसं आहे, मी लय वाईट आहे ना?
नाही, तुलाही चांगले आणि दिसतेस पण छान.
छान दिसते ना? मग तू माझ्याशी का नाही लग्न करीत? का तुला तुझ्यासारखी आर्मीत जाणारी पोर पाहिजे? तसं असेल तर एकदा बोलू तर बघ, मी आर्मीत जायला बी तयार आहे.
अगं अजून मी लग्नाचा विचार नाही केला. आणि माया, आर्मीत जाणं एवढं सोपं नाही. आर्मी ही देशाची शान आहे आणि माझा प्राण आहे. आर्मीची नशाच वेगळी आहे.
तुला जशी आर्मीची नशा आहे ना, तशी मला तुझी सवय आहे आणि ती कधीच नाही सुटायची.
माया, तुला किती पण सांगितलं तरी तू सुधारायची नाही बघ. ते म्हणतात ना, कुत्र्याचं शेपूट वाकड ते वाकडच, तसं काम आहे तुझं.
तू काय बी बोल, पण माझं तुझ्यावरती लय प्रेम आहे आणि ते कधीच कमी नाही होणार.
ए आहे, आहे, पुस्तक कुठं आहे माझं?
अरे असेल तिथं.
राहुल्या, उद्या प्रॅक्टिसला जाऊ नको.
का?
उद्या शेतावर जा तेवढं बाबाबरोबर. फरशी खुडायची राहिली.
ए आहे, मला सकाळी काय जमायचं नाही, प्रॅक्टिस करून जाईल मी.
अरे दुपारपर्यंत तोडून झाली पाहिजे. व्यापाऱ्याची गाडी लवकर येणार आहे आणि तू नाही गेला तर तुझ्या बापाला एकट्याला उरकणार नाही. मी जाते तर मला बी जाऊ देत नाही.
बर, जातो मी.
राहुल्या, आज प्रॅक्टिसला का नाही आला?
अरे ते आज.
काय आज? दुसऱ्यांना म्हणायचं प्रॅक्टिस नाही बुडवायची आणि स्वतः मात्र बुडवायची. अरे पक्का येईल काय तू?
अरे आता ऐकून तरी घे माझं. काल आईला भोंड आलती आणि तिला डॉक्टरना आराम करायला सांगितलं आणि बाबाला पण एकट्याला फरशी तोडून व्हायची नाही, म्हणून मी शेतावर चाललोय.
मावशी आजारी मग अगोदर सांगायचं ना, मी कशाला तुला एवढं बोललो असतो.
तू बोलून दिलं तर ना. बरं, आज तुम्ही कसं काय लवकर आला?
अरे तू नव्हता ना आज प्रॅक्टिसला म्हणून. पण मग तू आज अभ्यासाला पण नाही येणार?
नाही, फरशी तोडून झाल्याशिवाय मला येता येणार नाही.
अरे तू एकट्या जाण्यापेक्षा आम्ही सगळे येतो ना, म्हणजे लवकर फरशी तोडून होईल.
नाही नको, तुम्ही अभ्यास करा, अभ्यास महत्त्वाचा आहे.
येतो की आम्ही सगळे. तसं पण तू नसला ना की अभ्यासाला मनच नाही लागत.
अगं पण तुमच्या घरचे काय म्हणतील?
आम्ही सगळे सांगतो की आम्ही एकत्र चाललोय अभ्यासाला आणि येतो.
बरं, मी जातो पुढं, तुम्ही या. हं?
आईला राहुल्या, अंजी म्हणली तर लगेच तयार झाला. मी मगाचपासून एवढा बोंब बोलतोय, तेव्हा काय झालं रे तुला? आईला काय जादू या पोरींमध्ये, भले भले वाकी त्यात.
ए वायब्या, तू नको डोक्याला ताण देऊ, चल.
काका काय बाजार आहे यंदा परशीला?
हाय 40-50 आहे.
चांगला आहे ना. ए तोडा रे पटापटा, चला.
ए पोरा हो, नीट तोडा नाही तर झाड उपटचाल.
अंजे, तू कशाला इकडे आले अभ्यास करा सोडून?
अरे तू किती काय केलंय माझ्यासाठी, मग मी एवढं नाही करू शकत का? आणि तसं पण मामी आजारी असताना माझ्याशिवाय कोण आहे तुला मदतीला?
अंजे, तुला एक विचारू?
विचार की.
तुला जर शेतकरी नवरा भेटला तर तू लगीन करशील?
करीन की, पण तो तुझ्यासारखा कष्टाळू असला पाहिजे.
मी नाही, तुला कसा पाहिजे तुझा होणारा नवरा?
आमच्या घरची म्हणतील तसला.
तुमच्या घरच्यांना मी नाही आवडणार का?
ए मुसकाड्या, तुला कशाला चौकशा पाहिजेत रे? तू कर तुझं काम.
राहुल्या, अजून किती तोडायचे राहिले फरशी?
राहिले थोडी.
मग ती तूच तोड, मला आलेले काटाळा, मी चला बसायला.
राहुल, झाली वय फरशी तोडून? मला यायला जरा उशीरच झाला.
झाले तोडून.
राहुल्या, अरे सगळी जमल्यात तर करायची काय एखादी पार्टी?
कसली पार्टी?
चिकनची करू ना.
करूयात की.
मग त्यासाठी पैसे काढावे लागतील.
मग काढूत की, त्यात काय एवढं?
हा, तू काढशील, तू मोठ्या बापाची पोर आहे ना.
ए, चिकन असेल तर मी आणा येणार.
मग कसली करायची?
गुळ आंबा करूयात ना.
त्याच्यासाठी गुळ आणायला जावं लागेल.
मग आम्ही आणतो की, तुम्ही आंबा तोडा आणि आम्ही गुळ घेऊन येतो.
आणि मी काय करू?
तू नुसतं खा.
बर चला.
अरे पण राहुल्या, अरे सकाळपासून नुसतं वांबळे.
दुपारपर्यंत जाईल भले, तुम्ही आंबा तर तोडून या.
भो ए मिने, कुठं निघाली एवढ्या घाईत? आणि आज अंजली दिसत नाही तुझ्या सोबत.
तुला का सांगू कोण तू?
अहो, तुम्हाला उलट फिरून बोलली तुम्हाला.
ए मिने, जेवढं विचारलंय ना तेवढंच सांग, लय चरा चरा बोलू नको, त्या का बुक्कीत दात पाडीन.
तुझा मार खायला मी का तुझ्या बापाचं खाते का?
तुम्ही अजून इथंच बसलात का? फाटी का तुमचा बाप आणायचा का? ए माया, जा तू फाटी घेऊन ये. अरे ह्या पोरी ना काही कामाचे नाही, नुसतं सांग काम्यात.
अंजे, मी चालले घरी. हा वैभ्या सारखा बोलतोय मला.
ए मिने, अगं तुला एकटीला नाही बोललो मी, सगळ्यांना बोलतोय.
ए वायब्या, अरे गप की जरा.
मिने, तुला वाईट वाटलं असेल सॉरी.
बरं राहुल्या, सूर्या लई दिस झाले दिसला नाही, कुठे येतो?
अंजी, पण भावनाचं त्याच्यावर एवढं प्रेम होतं, मग सुरजाला का सोडलं तिनं?
सगळ्या पुरी सारख्याच असतात. पहिली प्रेमाची स्वप्न दाखवायची, मग द्यायचं सोडून.
ए वैभ्या, सगळ्या पोरी सारख्या नसतात, काहींच्या घरचे प्रॉब्लेम पण असतात, पण काही गोष्टी अशा असतात ना त्या कुणाला सांगत नाही, मनातच ठेवतात.
पण मुलं तशी नसतात, ते खूप हळव्या मनाचे असतात आणि त्यांना खोटं बोलायला अजिबात आवडत नाही. प्रेम नसेल तर सरळ तोंडावर सांगावं ना, पण असं खोटं बोलून धोका नाही द्यावा ग.
ते अंजी, अजून थोडं दे ना.
दिलाय ना तेवढा खा.
मस्त झालाय गुळांबा.
मग तू खा, तू अजून खा. लय भारी झालं हा.
पोहायला जायचं का?
चला.
पण मला नाही येत पोहायला.
अगं नाही एवढे ना, मी शिकवतो तुला, चल.